का काय काय तुला गोळा उठला
काय ती ग?
नवीन काय?
तिथनं म्हणली मी कामासाठी निघाली, हा? हा? कामासाठी निघाली. इथं आल्यापासून हिजच करू करू माझ्या नाकात नळ आलं या.
ए एका हाताची का माझी एका हाताची तिला गुर्रा आलं काय हिला? हा? अयो.
अयो, अयो. माझं दुखतंय हा?
माझं बी दुखतंय.
हा.
हा बसले की गिळून रात्रीच ठेवलं का दुसऱ्याचा विचार केला का?
मग मी केलं, मी खाल्लं, तू कोण मला सांगणार आहे?
होय ग. अयो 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 अयो.
हा?
हा? नुसतं तुला पार्टी करायला आणलं काय तुझं?
अयो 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 अयो
हा? भाकरी चार थापल्या की झालं. बसते एवढं माझं ही दुखतंय ती दुखतंय.
अयो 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 अयो. हिला मग काय ग?
ही हे दाखवायचं तर लय आहे आगाव तूच आहे.
तूच लय आहे.
वाटलं का मारलं? पोटाला तर खाया देते का? ही चक्कर येऊन पडायला लागली.
उगा फुगलीच का उपाशी? हा हागत वकूस.
मग ते हॉटेल मधलं खाल्लं होतं.
आम्ही नसतं खाल्लं हॉटेलमधून.
हा?
इथं आल्या बी खाल्लीस की एक दीड भाकर म्हणून फुगलीस.
अगं काल इरबळ इरबळ झोप विचारलं का तरी मला? होय गं? हं?
आ!
पडले की आणले की तुला, आणले की, आणले की थोड्या तुला, आणले का नाही, आणले का नाही, आणले का नाही, आणले का नाही? हं? हुशार सकाळपासून माझ्या मागं लागली. नाटक नाटक करते नाटक. आणि पाण्यासुद्धा करायला का? चार भाकरी थापल्या त्यांना बसली. पाळाभर भांडी घासली, तेवढी कपडे धुतली. कपडे धुवायला बसल्या पण पाणी बंद करते सारखीच. हा मोटर लय वेळ चालू आहे, मोटर लय चालू आहे. माझी मी बसली होती काय मला हाणायची गरज होती का तुझी? हा काय तुला मी म्हणलं होतं का? बसले ना माझी मी. कुशाल मला म्हणती उकली वकली म्हणून उपाशी बस उपाशी बस खाऊ नकोस. गेली ना काय दाखवे बसली. I I I मी म्हटलं दाखवे का मारलं ग? का मारलं? का मारलं मला तू?
खल्लास.
मग एवढे भांडे घासून घेतली माझ्याकडून, तेवढे कपडे धुवून घेतले माझ्याकडून. सकाळ उठून तेवढ्या चार भाकरी थापल्यात आहे, स्वतःने खाल्ले ती सकाळ रात्री मटकी बिटकी ही. मी बसली आपली अशीच. ओमे गोळी आण म्हणले, एक ओमे गोळी तर म्हणते तुझ्या इकडे भेटत ते नाही तर भेटत. गा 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 निर्दयी. आम्ही म्हणलं लगेच आणून द्यावं हिला. बाटली ना हनती मला, बाटली पाण्याच्या बाटली. उठकी उठकी, लय ताव आलता ना, उठकी आता. तावात आलेली कचऱ्याची ह्यानं मारते मला सुपडीनं. हो काय हो, कसलं टवकं काढलं माझं आहे का? बोच करे मांजरे नाही का काय काय माहिती, मांजरे मांजरे कुत्र्या मांजरावाने बोच करते. घरी कोण नाही का तुझा? ही तुझा नवरा आहे म्हणून तुला कशी काय केली असती. कबस करली का मला? होय कबस करलं, उठकी, कबस कर, कबस करलं, कबस करलंस. तुझ्या वाट होती का मी? कबस करलंस, कबस करलं, कबस करलं, कबस करलं, कबस करलं, कबस करलं, कबस करलं. मांजरीने
ये इकडं आता.
काय करतो? तुम्हाला बस करलं ते कचरा झाडून हाणते काय? झाडून हाणू बिणू का तू सांगते मी. झाडून हाणते. हाणशील का? हाणशील का? तुला वाटत होती का? किती वाटते मी?
थांब ग, कुठं गेली ग चप्पल खेळाती?
किती वाटते? किती का वाटते? किती का वाटते मी? किती का?
चावीन मी.
किती हाणतेस? किती हाणते? किती हाणलं? किती हाणलं?
मी मरायला लागले.
किती हाणलं? किती हाणलं ग मला तू? किती हाणलं मला तू? चल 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 चल.
थांब ग, हिज थांब.
चावशील.
अगं माझं मन मन माझं मन पण दुखतंय. अयो
इकडे.
आता मारले.
कसली चौथी बोच करते, कसलं बोच करलं मला हे. आता एक तर काळकाळ करायला लागली पोटात अन्न माहिती खाऊन पिऊन जर दाखवते काय मला. अयो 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 अयो. चौथी आहे मांजरीने. कुत्र्यावर चौथी. तुझ्या वाट होती का मी? तुझ्या वाट होती का मी? होती का वाट मी? होती का वाट मी तुझ्या? होती का? होती का? होती का? होती का वाट मी? होती का वाट मी तुझ्या? अयो, अयो. आता जाते मी. आता नाही काय करत. आता काय करत नाही.
आता काय करत नाही, आता काय करत नाही.
वाढला परपंच तुझा. तिकडे तिकडे. मला मारायची तुझी गरजच काय नव्हती, पण तुझ्या वाट होती का मी? हं? होती का वाटत तुझ्या? होती का वाटत? होती का वाटत? एवढं भरून कालवण खाऊन. अयो! बच करते काय, चिमट काय घेते, चौथी काय.
अयो.
ह्या बाटली हाणली, ह्या बाटली तुला काय केलं? हं? अयो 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 अयो. पोरीची पाण्याला बाटल्या एकूण एक हाणून ते पण मीच आणलेले आहे. हं? तुला वाटाय का कुणी वाट होतं का तुझ्या? हं? लागली हुशार हाणाय मला बिना कामाची घेण्या देण्याची. बच करते ते मांजरीने वाने, बच करते मांजरीने वाने.
तुझं काहीच करते ग.
माणसं बघतात ते कुशाल हाणते मला. वा ग वा अग रडायला लागली काय? तुला गप म्हणते बरं का मी, तुला वाटत नाही मी तुला गपच म्हटलंय मी. मला जर लागलं ना लाकूड मग बघ तुला कसं काय आहे ते. हा मला लागू दिस लाकूड, बघ तुला कसं काय करते. नाही उठून ती ह्याच्या बाहेर फेकली का नाही बघ. हाणते. हं, हल बरं, हल बरं.
डोळाच घालवीन डोळा.
मी बी घालवीन डोळा. हा.
रोज अशी इडीव काढची रे अशी.
पण तू हातला का मला होतोय वाटत का तुला? मी काय बोलली होती? माझी मी बसली होती का मला तू हाणली? का हाणली मला तू? तिला बघ की कसं काय करते. तिला जर हाणलं ना मी फिरवून बघ तुला कसं काय.
अगं गपकी गपकी.
गपकी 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 गपकी.
लवकर चल ना गाडी. एवढं लेटर झालं पण.
मला.